शहरामध्ये सकाळपासूनच सुरू झालेल्या संततधार पावसामुळे शहरातील अनेक भाग जलमय झाले. नागरिक आणि वाहनधारकांची देखील अक्षरशः तारांबळ उडाली होती. रस्त्यांवर तुडुंबलेल्या पाण्यामुळे वाहतुकीचा खोळंबा झाला. त्यामुळे अनेक वाहनं बंद पडल्यानं नागरिक अडकून पडलेत.
CIDCO, Osmanpura, T V centre, Gulmandi railway station परिसर, हडको पहाडसिंगपुरा रोड आदी भागांमध्ये नाले तुडुंब भरून रस्त्यावर पाणी साचलं. दिवसभरात पंधरा दशांश नऊ मिलीमीटर नोंद झाल्याचं चिकलठाणा हवामान वेधशाळेतर्फे सांगण्यात आलंय. काही ठिकाणी रस्त्यावर पाणी आलं, त्यामुळे दुचाकी आणि चारचाकी वाहन चालकांसाठी गंभीर समस्या निर्माण झाली. शाळकरी मुलांचे, ज्येष्ठ नागरिकांचे देखील हाल झाले. अनेक भागातील रहिवाशांनी सोशल मीडियावर पाण्याखाली गेलेल्या रस्त्याचे फोटो आणि व्हिडिओ शेअर करत मनपाच्या नियोजनशून्य कारभारावर टीका केली. I am डीच्या अंदाजानुसार सव्वीस जुलै रोजीही पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून कमाल तापमान सव्वीस अंशावर आणि किमान तापमान एकवीस अंशावर राहील. तसेच मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. औरंगपुरा, नागेश्वरवाडी, उल्कानगरी, चेतकघोडा परिसर आदी भागात पाणीच पाणी झाल्याने या चौकातून वाहनधारकांना वाट काढताना चांगलीच कसरत करावी लागतीये. दिवसभर झालेल्या पावसामुळे मनपाच्या नियोजनशून्य कारभारावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय.